प्रभारी कामगार आयुक्तांची पूर्णवेळ नियुक्ती करावी अशी मागणी राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं कामगार मंत्री आशिष फुंडकर यांच्याकडे करण्यात आली.
सोलापूरचे तत्कालीन सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांची निवृत्ती झाल्यानंतर प्रभारी सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून निलेश यलगुंडे हे काम पाहत आहेत. परंतु सोलापूर शहरात 60 ते 65 हजार विडी कामगार, 50 ते 60 हजार यंत्रमाग कामगार, 30 ते 35 हजार गारमेंट कामगार असून असंघटित क्षेत्रातील हजारो कामगार काम करत आहेत. तसंच ग्रामीण भागात देखील हजारो कामगार काम करत आहेत. या कामगार आयुक्त कार्यालयाकडं ग्रामीण भाग देखील आहे. वास्तविक पाहता सोलापूर शहरासह सोलापूर जिल्ह्यात मोठे विभाग असून रोज असंख्य कामगारांच्या तक्रारी असतात. त्यांचं निवारण करण्यासाठी कायमस्वरूपी कामगार आयुक्तांची गरज आहे. सध्याचे सहाय्यक कामगार आयुक्त निलेश येलगुंडे हे प्रभारी म्हणून आठवड्यातून 2 ते 3 दिवस काम पाहत असल्यामुळं कामगारांची गैरसोय होत आहे. सध्याचे प्रभारी सहाय्यक कामगार आयुक्त निलेश एलगुंडे यांनाच कायम करण्यात यावं. यापूर्वी ते सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून कार्यरत होते. त्यांना सोलापूर शहरासह ग्रामीणचा देखील अनुभव आहे. अशा आशयाचं निवेदन राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली ईमेलद्वारे राज्याचे कामगार मंत्री आशिष फुंडकर यांना पाठवण्यात आलं. यावेळी बालाजी बुधारम, विष्णू गुंडेटी, सोमनाथ कनकी, सतीश गोरंटला, लता शिकटी, वरलक्ष्मी कोंडी, रेखा कुरापाटी, राधिका भीमनाथ, आरती आंबेवाले, छायाबाई बाबावाले, अरुणा पुल्ली आदींची उपस्थिती होती.
निवेदनाचा मुख्य विषय, सोलापूर शहरात सहाय्यक कामगार प्रभारी सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून निलेश एलगुंडे साहेब सध्या कार्यरत आहेत, पण प्रभारी असल्यामुळे शहरातील अनेक कामगारांचे प्रश्न सोडवता येत नाहीत. प्रभारी असल्यामुळे 1-2 दिवस राहू शकतात आणि त्यांना मुंबईचा चार्ज आहे. म्हणून आम्ही कामगार मंत्र्यांना विनंती करत आहोत. सोलापूर शहरात विडी कामगार 60 ते 70 हजार विडी कामगार आहेत, 50,000च्या आसपास यंत्रमाग कामगार आहेत, 30 ते 35 हजारपर्यंत गारमेंट कामगार आहेत, तसेच असंघटित क्षेत्रातील कामगार आहेत आणि सोलापूर शहरात जोडून ग्रामीणसुद्धा असल्यामुळे अनेक असंख्य कामगार या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आहेत. त्यांना न्याय मिळावा म्हणजे रोज म्हणजे उपलब्ध असणारे साहेब पाहिजेत. त्यांना पूर्ण वेळ निलेश एलगुंडे साहेबांना सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त नियुक्ती करावा असं आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलची विनंती करीत आहोत.